नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण चार्टच्या समोर ॲनालिसिस करण्यासाठी बसतो किंवा ट्रेडिंग करण्यासाठी बसतो, म्हणजे दिवसाच्या सुरुवातीला आपण चार्ट समोर बसतो, त्यावेळेस आपलं नक्की कन्फ्युजन काय होतं माहिती आहे की आपण ॲनालिसिस करण्यासाठी आपण सुरुवात कुठून करायची, ॲनालिसिस करण्यासाठी चार्टवर कोणत्या टाईम फ्रेमवर किंवा कुठून सुरुवात करायची की जेणेकरून मला व्यवस्थित ॲनालिसिस करता येईल. मग चालू मार्केट जिथे आहे तेव्हापासून करायची की प्रिव्हियस डेपासून करायची किंवा कोणत्या टाईम फ्रेमपासून, हा सगळ्यात मोठा आपल्यासमोर प्रश्न निर्माण होतो. म्हणून मला बऱ्याचशा अशा कमेंट येतात की सर तुम्ही कोणतेही टाईम फ्रेम वापरता ॲनालिसिससाठी किंवा ट्रेड घेण्यासाठी. तर ह्या सगळ्या कन्फ्युजनचं मी आज तुमच्यासमोर सगळं एक्सप्लेन करणार आहे. जे तुमचं कन्फ्युजन आहे ते सगळं ह्या व्हिडिओमधून दूर करणार आहे. म्हणजे मी काय दाखवणार आहे तुम्हाला की आपण चार्टचं ॲनालिसिस करताना कोणत्या टाईम फ्रेमपासून सुरुवात करायची आहे किंवा कुठून सुरुवात करायची आहे आणि ती कुठपर्यंत सुरुवात एंड करायची आहे, आणि त्या ॲनालिसिसवरून आपण चालू डेचा कसा ट्रेड पकडायचा आहे. म्हणजे मोठ्या टाईम फ्रेमपासून मला सुरुवात करायची आहे आणि ती छोट्या टाईम फ्रेमपर्यंत, मग मोठ्या टाईम फ्रेमवर ॲनालिसिस करून मला चालू दिवसाचा ट्रेड कसा एक्झिक्यूट करता येईल किंवा कसा पकडता येईल हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. जाऊया आपण स्क्रीनवर आणि कसं काय करायचं, कुठून सुरुवात करायची हे तुम्हाला मी डिटेल दाखवतो. तर मित्रांनो, हा आहे गोल्डचा चार्ट. एक्स तुम्ही इथं बघू शकता, XAUUSD म्हणून, आणि आजची तारीख आहे 16 जुलै. ओके, आता मी काय दाखवणार आहे तुम्हाला की मी सुरुवात कशी करणार आहे ॲनालिसिस करण्यासाठी आणि त्या सुरुवात केल्यापासून मला डायरेक्शन कसं मिळणार आहे, मोठ्या टाईम फ्रेमवर मला कसं डायरेक्शन मिळणार आहे, त्या डायरेक्शनवर मी कसा ट्रेड पकडणार आहे जो आपल्या सेटअपवर असणार आहे. चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो. पहिल्यांदा मी काय करतो की ही सध्या 1 मिनिटाची टाईम फ्रेम आहे. आपल्याला पहिल्यांदा सुरुवात करायची आहे ती डे 1 डेच्या कॅन्डलनी सुरुवात करायची आहे. तर मी मित्रांनो आता लावलेली आहे 1 डेची कॅन्डल. ओके, ठीक आहे, चलो 1 डेची कॅन्डलप्रमाणे हा चालू चार्ट आहे आणि गोल्डचा आहे, तुम्ही बघू शकता. त्या चार्टवर मला 1 डेची कॅन्डल लावल्यानंतर सुरुवातीला काय दिसलं, की आपण काय करणार आहोत, इथून सुरुवात करणार आहोत की असं साईडवेज मार्केट दिसते, पण त्या साईडवेज मार्केटमध्ये आपल्याला ह्या चार्टवर मला सुरुवातीला काय दिसलं आहे, तर सगळ्यात पहिलं म्हणजे इथे मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर ह्या लेवलला एक कॅन्डलनी मार्केटने जबरदस्त असं रिजेक्शन घेतलेलं आहे. म्हणजे ही जी लेवल आहे ही लेवल कुठली आहे, तर 3500 एक सायकोलॉजिकल लेवल आहे. 3500च्या लेवलवरून मार्केटने जबरदस्त असं रिजेक्शन घेतलं आहे. चलो ठीक आहे, रिजेक्शन घेतलं. आता बघूया मार्केट त्याच्यानंतर काय केलं मार्केटने, की मार्केटने इथपर्यंत फॉल केला आणि पुन्हा एक पुलबॅक घेतला. ओके चलो, मी काय करणार, इथून एक फिबोनाची इथपर्यंत ड्रॉ करणार. मग मला बरोबर मार्केट एका फिबोनाचीच्या लेवलमध्ये रिजेक्शन होताना दिसत आहे. इथून जे रिजेक्शन झालंय ते पुन्हा हा जो लो होता मार्केटने तो ब्रेक करून खाली आलं. याचा अर्थ ह्या लेवलमध्ये, या लेवलला मोठे म्हणजे जे सेलर आहेत ते जबरदस्त पॉवरफुल सेलर आहेत, म्हणजे जास्त ताकदीने सेलर इथे बसलेले आहेत बायर्सपेक्षा. मार्केट इथून वर जाण्याचा प्रयत्न करतोय, पण सेलर एवढे पॉवरफुल आहेत की ते मार्केटला ह्या लेवलवरून खाली ढकलत आहेत. चलो ठीक आहे, मार्केटने काय केलं, इथून एक फिबोनाचीच्या लेवलवर रिजेक्शन दिलं आणि रिजेक्शन एवढं दिलं की तो जो प्रिव्हियस लो होता मार्केटचा तो ब्रेक केला, म्हणजे ब्रेक ऑफ स्ट्रक्चर झालेला आहे. ठीक आहे, चलो आता आपण ही फिबोनाची काढूया. त्याच्यानंतर मार्केटने काय केलं की ही जी लेवल आहे, मार्केटने काय केलं, हा जो हाय आहे प्रिव्हियस हाय हा तो मार्केटने काय केलं, त्या हायची लिक्विडिटी मित्रांनो इथे स्वीप केलेली आहे. ही बघा, इथे जर तुम्हाला दिसत असेल तर ही लिक्विडिटी मित्रांनो इथे मार्केटने स्वीप केलेली आहे. म्हणजे काय, तर मार्केटने एक फेक ब्रेकआउट दिला आहे, फेक ब्रेकआउट दिला आणि मार्केट आलं पुन्हा खाली रिव्हर्स. याचा अर्थ मार्केटला वर जायचं नाही. जर का वर जायचं असतं, हा जो सपोर्ट आहे, रेजिस्टन्स आहे, तो ब्रेक करून जर मार्केटला वरती जायचं असतं तर मार्केटने काय केलं असतं, वर गेलं असतं, पुन्हा इथे सस्टेन राहिलं असतं, वरती हायर हाय बनवलं असतं आणि मार्केट इथून पुन्हा बूम झालं असतं. पण तसं न करता मार्केटने काय केलेलं आहे, एक फेक ब्रेकआउट दिला आहे आणि मार्केट पुन्हा खाली कोसळलं आहे. याचा अर्थ असा की मार्केटला फेक ब्रेकआउट, याचा अर्थ मार्केटला खाली म्हणजे बेरिश मार्केट आहे. मी जे सारखे तुम्हाला टेलिग्रामवर सांगतो की मार्केट बेरिश आहे, बेरिश आहे, मोठी सेलिंग होणार आहे, ह्याचं हेच रिझन आहे की मोठ्या टाईम फ्रेमवर मार्केट इथून जबरदस्त रिजेक्शन घेत आहे, म्हणून मार्केट सेलिंग करण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. आता टेलिग्रामचा विषय निघाला म्हणून तुम्हाला सांगतो की मित्रांनो, जर तुम्हाला आपला टेलिग्राम चॅनेल जॉईन करायचा असेल तर आपल्या व्हिडिओच्या लिंकमधूनच तुम्ही जॉईन करा, कारण का जे बाहेर मार्केटमध्ये आपल्या नावाचे फेक टेलिग्राम चॅनेल निघालेले आहेत, तिथे वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंटच्या स्कीम दिल्या जातात. मी काय अशा प्रकारच्या कुठलं स्कीम वगैरे देत नाही. आपलं जे आहे ते टेलिग्राम चॅनेल तुम्हाला दाखवू शकतो मी. मित्रांनो हे बघा, हे जे चॅनल आहे आपलं फॉरेक्स विथ संजय, 687 सबस्क्रायबर आजच्या म्हणजे 16 जुलैला आहेत. आणि हा जो आहे आपला फोटो वगैरे, तर ते एकाने कोणीतरी फेक आपलं नावाचं बनवलेलं आहे, फॉरेक्स क्रिप्टो विथ संजय असं काहीतरी बनवलेलं आहे. माझा फोटो ते टाकलेला आहे, ते फेक आहे. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथूनच जॉईन करा. बाकीचं कुठलं जॉईन करू नका, कारण तो माणूस वेगवेगळ्या स्कीम टाकतो आणि त्याच्यात तुमचे लुबाडणूक, पैशाची लुबाडणूक होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला ही एक सूचना द्यायची होती की तुम्ही जर का तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून जॉईन करा. ठीक आहे, चलो आता आपला विषय कुठं आला होता की इथून मार्केटने एक फेक ब्रेकआउट दिलेला आहे, तिथून मार्केट रिव्हर्स आलेलं आहे. याचा अर्थ मार्केटचं डायरेक्शन खाली आहे, म्हणजे बेरिश आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मी काय केलं की इथून एक फिबोनाची लावली ती इथपर्यंत. ओके, म्हणजे मला मार्केट पाहिजे 618च्या लेवलवर, ही आहे 618ची लेवल. त्याच्यानंतर काय केलं, मार्केटने इथे एक स्विंग बनवला. ठीक आहे, स्विंग बनवल्यानंतर इथे काय झालं की ह्या लेवलला काय झालं, इथे एक लिक्विडिटी होती. लिक्विडिटी म्हणजे जे लोक इथे सेल करून बसले होते त्यांचे इथे स्टॉप लॉस होते. त्याच्यानंतर मार्केटने काय केलं, पुन्हा लेवल गाठली कुठली, 618ची. त्याच्यामध्ये काय केलं, 618ला टॅप केलं, ह्या सेलर्सचा SL उडवला, लिक्विडिटी स्वीप केली आणि मित्रांनो तिथून मार्केट पुन्हा खाली कोसळत आहे. आणि आता ही जबरदस्त सेलिंग होणार आहे. तुम्हाला जर सेलचा ट्रेड मिळाला तर ते मोठं तुम्हाला टार्गेट घ्यायला हरकत नाही. ओके, इथे तर कन्फर्म झालं की इथून मार्केटने रिजेक्शन मिळालं आहे. आता ही जी कॅन्डल आहे ही परवाची आहे, 14 जुलैची. परवाच्या कॅन्डलनी इथून 618वरून रिजेक्शन दिल्यानंतर कालच्या म्हणजे 15 तारखेच्या दिवसामध्ये आपल्या सेटअपवर कसे ट्रेड बनले हे आता आपण बघूया. ओके, चलो ठीक आहे, इथून आपल्याला रिव्हर्स मिळाली. हे मार्केट बनलंच नाही आपण गृहीत धरूया. इथून आपल्याला एक रिजेक्शन मिळालं आणि आता इथून कन्फर्म झालं की मार्केट इथून कोसळणार. त्यामुळे आपण ह्या दिवसामध्ये म्हणजे 15 तारखेच्या दिवसामध्ये म्हणजे काल आपला व्ह्यू असणार आहे बेरिशचा, मार्केट खाली कोसळणार याचा व्ह्यू असणार आहे. आपण बघूया कसं काय ते आपल्याला ट्रेड मिळतात ते. ठीक आहे, 15 तारखेच्या मार्केटमध्ये मित्रांनो आता इथे काय झालेलं आहे ते बघा. मी काय केलं, 15 तारखेचा म्हणजे एक आपण लाईन इथे मारूया इथे की 15 तारखे आपण कॅच करता येईल, 15 जुलै. चलो इथे साधारण 14 जुलै आणि इथून 15 जुलैचा आपला दिवस चालू झालेला आहे. आणि 16 जुलैचा पण करूया आपण. 16 जुलैचा कुठे झाला आहे, 16 जुलैचा साधारण हे बघा इथे झालं आहे. ओके चलो ठीक आहे. मग ह्या 15 जुलैमध्ये आपल्याला आपल्या सेटअपवर, आपला जो सेटअप आहे, जर तुम्हाला माहिती नसेल सेटअप तर तुम्ही व्हिडिओ बघा आपल्या चॅनलचे, त्याच्यामध्ये आपण सेटअप शेअर केलेला आहे. चलो आता माझा मार्केटचा इथून 15 जुलै दिवस चालू झालेला आहे. माझा मार्केटचा काय व्ह्यू आहे की बेरिश, म्हणजे मला सेल साईडचे ट्रेड फाइंड आउट करायचे आहेत. चलो ठीक आहे. मग इथे मार्केट ओपन झाल्यानंतर मी 15 मिनिटाची कॅन्डल लावली, तिथे मला काय दिसलं तर आपल्या सेटअपप्रमाणे एक मित्रांनो हा एक जरा मी झूम करतो इथे 14 जुलैच्या दिवसाला हा एक एम बनवलेला आहे. आता ही मी फिबोनाची जरा डिलीट करतो कारण का आपल्याला क्लिअर दिसेल. हा जो एम बनवलेला आहे तो आपल्या सेटअपप्रमाणे एम आहे. सेटअपप्रमाणे म्हणजे काय, तर जो काय दुसरा स्विंग असेल तो पहिल्या स्विंगच्या खालीच असला पाहिजे. हा जो स्विंग आहे तो ह्या स्विंगच्या खाली असला पाहिजे, म्हणजे झुकता एम असला पाहिजे. म्हणजे हा जो एम आहे तो थोडा झुकता असला पाहिजे. त्याप्रमाणे आपल्या सेटअपप्रमाणे हा बरोबर एम बनलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मी काय केलं, एक मिटिगेशन ब्लॉक इथे मार्क केला. हा जो आहे हा आहे मिटिगेशन ब्लॉक. ओके, मी ह्याचा जरा कलर डार्क करतो, चलो, आणि हा ग्रीन देतो, चलो ठीक आहे. हा आहे मिटिगेशन ब्लॉक. त्याच्यासमोर FVG सुद्धा आहे. हे बघा इथून एवढी आहे फेअर व्हॅल्यू गॅप. ठीक आहे, चलो, म्हणजे आपलं 2-3 कन्फर्मेशन झालेले आहेत. एक म्हणजे एमचा परफेक्ट आकार, त्याच्यामध्ये दुसरा स्विंग जो आहे तो झुकता स्विंग पाहिजे, अशा प्रकारचा आपल्याला एम पाहिजे. ती दुसरी कंडिशन म्हणजे आपल्याला एक मिटिगेशन ब्लॉक पाहिजे, त्याच्यावरती एक FVG पाहिजे, ती पण आहे. आणि त्या मिटिगेशन ब्लॉकच्या समोर आपल्याला एक FVG म्हणजे फेअर व्हॅल्यू गॅप पाहिजे. म्हणजे मिटिगेशन ब्लॉकला फेअर व्हॅल्यू गॅपने ओव्हरलॅप करायला पाहिजे. ठीक आहे, एवढा सेटअप आपला 14 तारखेमध्ये बनला. मग मी काय केलं, त्याला एक ड्रॅग केला, तो बॉक्स ड्रॅग केला आणि तिथे मार्केट येण्याची मी वाट बघितली.
कारण आपला सेटअप असा आहे की ज्यावेळेस असा सेटअप बनतो त्यावेळेस पुन्हा मार्केट त्याला तिथे टॅप करायला येतो, त्यावेळेस आपण सेल साईडचा किंवा आता हे मार्केट एम बनल्यानंतर सेल साईडचा, इथे जर डब्ल्यू असता तर तो बाय साईडचा झाला असता, तर त्या ठिकाणी एक सेल साईडचा आपण ट्रेड एक्झिक्यूट करायचा आहे. तर आपल्या सेटअपप्रमाणे ज्यावेळेस मार्केट ह्या ठिकाणी टॅप केलं त्यावेळेस मी ट्रेड घेणार आणि SL कुठे ठेवणार तर मिटिगेशन ब्लॉकच्या वरती कमीत कमी, नाहीतर मग कमीत कमी 15 पिपचा. जर मिटिगेशन ब्लॉक छोटा असेल तर मग कमीत कमी 15 पिपचा तरी लावायचा आहे आणि जर मग 15 पिपच्या वरती मिटिगेशन ब्लॉक असेल तर मग त्या मिटिगेशन ब्लॉकप्रमाणे आपल्याला SL लावायचं, पण कमीत कमी 15 पिपच्या वरतीच लावायचं आहे. तर मी काय केलं, ह्याच्यावरती मिटिगेशन ब्लॉकच्या वरती SL लावला, जवळजवळ तो 32 पिपचा SL होता. आणि त्याच्यानंतर हे बघा, ट्रेड जरी ह्या लिक्विडिटीच्या पर्यंत स्वीप होईपर्यंत, ही लिक्विडिटी स्वीप होईपर्यंत मला किती जवळजवळ 220 पिप मला टार्गेट मिळालं आहे. आता तुम्ही काय म्हणाल की हे सगळं झाल्यानंतर चार्ट बनल्यानंतर कोणी दाखवेल, पण मित्रांनो असंच आपल्याला स्टडी करायचं असेल तर असंच करायला लागेल. पण जर मला ह्याच्यातून काय दाखवायचं आहे की आपण चार्टचा फॉलोअप कसा ठेवला पाहिजे, म्हणजे मी काय केलं, पहिलं मी मोठ्या टाईम फ्रेमवर मार्केटला ॲनालाइज केलं की तिथे मला कळलं की मार्केट बेरिश आहे, इथून सेलिंग होणार आहे, हे तर क्लिअर झालं. त्याच्यानंतर माझा मी सेटअप शोधला की मला एक सेटअप कसा पाहिजे, एकतर एम बनला पाहिजे, नाहीतर मग दुसरी गोष्ट फिबोनाचीवर माझा ट्रेड असेल. तर हा बरोबर माझा एम बनलेला आहे आणि त्याला टॅप करायला मार्केट पुन्हा इथे आलेलं आहे. आणि जर इथे जास्त होल्ड केला असता, पण ते आपल्याला अनरिअलिस्टिक दाखवायचं नाही आहे, तसं आपण कितीही दाखवू शकतो इथपर्यंत, पण त्याच्यापेक्षा रिअलिस्टिक दाखवायचं झालं तर कमीत कमी आपण जवळच्या लिक्विडिटीपर्यंत तरी आपण टार्गेट घेतो. तरी 0.01मध्ये तुम्हाला 2200 रुपयाचा प्रॉफिट झाला असता. जसं जसे ज्याचा हे असेल लॉट साईज असेल त्याप्रमाणे मित्रांनो तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतो. पण मला एवढं दाखवायचं की आपला सेटअप कसा जबरदस्त काम करतोय बघा, आणि हा सेटअप आपण कसा कसा फॉलोअप करायचा आहे. पहिल्यांदा मोठ्या टाईम फ्रेमवर जायचं आहे, तिथून मार्केटचं डायरेक्शन ओळखायचं आहे आणि त्याच्यानंतर सेलिंग लेवल किंवा बाईंग लेवल शोधायची आणि तिथे आपला सेटअप बांधला की व्यवस्थित तिथे ट्रेडची एंट्री करायची आहे आणि लॉजिकल स्टॉपलॉस सहित, स्टॉपलॉस लॉजिकल लावायचा आहे आपल्याला, असा अंदाजही वर लावायचा नाही. पण हे जे ट्रेड बनतात ना ह्याच्या व्यतिरिक्त मार्केटमध्ये दुसरं काहीच नाही आहे, हेच बनतात. आपला जो सेटअप आहे तोच नेहमी नेहमी बनत असतो. त्यामुळं हे जर तुम्ही स्टडी केलात, ह्याचा जर फॉलोअप केलात, ह्याच्यावर जर तुम्ही काम केलात नंतर तुम्हाला नक्कीच अशा प्रकारचे ट्रेड पकडता येतील. आता दुसरा एक तुम्हाला दाखवतो, की 1 मिनिट टाईम फ्रेमवर कसा हाच सेटअप पुन्हा 1 मिनिट टाईम फ्रेमवर सुद्धा बनला होता. आता मी हा काढून टाकतो. ठीक आहे, चलो, हा कधीचा आहे बघा, हा 1 मिनिट टाईम फ्रेमवर तुम्हाला सेटअप बनलेला दिसेल. हा बघा, हा जो एम आहे म्हणजे काय केलं, मार्केट खाली आलं, त्याच्यानंतर एक रिट्रेसमेंट घेतली, त्याच्यानंतर मी काय केलं, इथून फिबोनाची लावली, हे हा जो हाय आहे तिथून फिबोनाची लावली, ती इथपर्यंत मला बरोबर माझ्या 618वर, म्हणजे इथे जिथून सेलिंग मार्केट रिव्हर्स करणार तिथे बरोबर मार्केटने मित्रांनो हा बघा इथे बरोबर एम बनवलेला आहे. आपली एमची काय कंडिशन आहे की दुसरा जो स्विंग आहे तो झुकता पाहिजे आणि पहिला स्विंग त्या दुसऱ्याच्या वरती पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे एम के बनवला आणि तो ब्रेक केला. बरं, ब्रेक करताना काय केलं, एक मिटिगेशन ब्लॉक मार्केट बनवून गेलेलं आहे. आता हा मिटिगेशन ब्लॉकला FVG आहे का? हो आहे, पण एकदम स्मॉल FVG आहे. इथे जर तुम्ही बघितलीत तर ही बघा, ही FVG एकदम स्मॉल आहे, पण आपल्याला ती स्मॉल असो या बिग असो आपल्याला त्याच्याशी देणे घेणं नाही, पण FVG असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यासमोर मिटिगेशन ब्लॉकच्या समोर FVGने ओव्हरलॅप केले का? हो, ही बघा, ही एक FVG आहे, ह्यांनी पण ओव्हरलॅप केलेलं आहे. याचा अर्थ मार्केट ज्यावेळेस पुन्हा ह्याला टॅप करायला येईल त्यावेळेस माझी इथे सेलची एंट्री बनेल. ठीक आहे, मार्केट पुन्हा इथे टॅप करण्यासाठी आलेलं आहे आणि इथे मी ट्रेड एक्झिक्यूट करणार आणि स्टॉपलॉस कुठे ठेवणार, मिटिगेशन बॉक्सच्या वरती, कमीत कमी 15 पिप्सचा. ठीक आहे, बघा मार्केटने जे जबरदस्त मूव दिला, आपण इथपर्यंत घ्यायचं, जो काय आपला कमीत कमी जवळची स्विंग आहे तिथे इथपर्यंत जरी तुम्ही टार्गेट घेतला असतं, खाली घेतला असतं तर तो प्रश्न वेगळा आहे, पण कमीत कमी मी दाखवतोय की इथपर्यंत या स्विंगपर्यंत जरी तुम्ही टार्गेट घेतला असतात मित्रांनो तरी तुम्हाला 0.01ला 1300 रुपये प्रॉफिट झाला असता. जबरदस्त मूव केलं म्हणजे तुम्हाला टेन्शनच नाही. ट्रेड घेतल्यापासून जे प्रॉफिटमध्ये इथून जी सुरुवात झाली सेलिंग, जबरदस्त तुम्हाला वन वे वन साईड मार्केटने वन मूव दिलेला आहे. त्यामुळं मला असं दाखवायचं आहे ह्याच्यामधून की हा जो आपला सेटअप आहे तो सेटअप फक्त फॉलो करायचा, प्लस मोठ्या टाईम फ्रेमवरून पहिलं आपण डायरेक्शन कन्फर्म करत यायचं. वन डेच्या सुरुवात करायची, त्याच्यानंतर 4 आवर्सला यायचं, त्यानंतर 1 आवर्सला, 15 मिनिटावर काय बनतं, 5 मिनिटावर काय, सगळ्या टाईम फ्रेमवर आपण कन्फर्म करायचं मार्केटचं डायरेक्शन. आणि ट्रेड एक्झिक्यूट करताना आपण 1 मिनिटवर यायचं.
नेहमी एक लक्षात ठेवायचं की ट्रेड घेताना मला 1 मिनिटवर यायचं आहे. कारण का, याचं कारण सांगतो तुम्हाला. 1 मिनिटवर आलेत ना तर तुमचं छोटे SL बनतील. SL जे बनतात ना ते छोटे बनतील, म्हणजे 1 मिनिटची जी स्विंग किंवा मूव असतो तो छोटा असतो ना, त्यामुळं तुमचे SL छोटे बनायला मदत होते. त्यामुळं ट्रेड एक्झिक्यूट करताना 1 मिनिट करायचा आणि ॲनालिसिस करताना मार्केटचं डायरेक्शन फाइंड आउट करताना तुम्हाला 1 डेपासून सुरुवात करायची, ती 4 आवर्स, मग खाली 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 यायचं, 15 मिनटं 30 मिनटं, प्रत्येक टाईम फ्रेमवर चेक करायचं काय पॅटर्न बनतो, कुठे फिबोनाचीला रिस्पेक्ट देतोय, कसं मार्केटने कुठे लिक्विडिटी स्वीप केलेली आहे, लिक्विडिटी स्वीप केली की नाही, किंवा कुठली लिक्विडिटी प्रिव्हियसला स्वीप केली, ह्याच्यावर पूर्ण जास्तीत जास्त तुम्ही लक्ष द्या. कारण मार्केट जे धावत असतं ना ते लिक्विडिटीच्या दिशेने धावत असतं. जिथे लिक्विडिटी आहे, जिथे लोकांचे स्टॉपलॉस आहेत त्या ठिकाणी मार्केट ते स्टॉपलॉस हिट करण्यासाठी धावत असतं. आणि एकदा स्वीप केले की मग अगेन्स्ट त्याच्या जाणार, मग तिथे आपल्याला मार्केटचं डायरेक्शन समजतं की मार्केटने आता लोकांचे SL उडवलेले आहेत आणि मार्केट तिथून रिव्हर्स झाले, याचा अर्थ मार्केट आता बेअरिशकडे वळणार. हे आपण फाइंड करायला शिकलं पाहिजे. ह्याची प्रॅक्टिस करा, जसे जसे तुम्हाला ह्याचा सराव होईल ना तसे तसे अशा प्रकारचे तुम्ही ट्रेड मिस करणार नाही. आणि तुम्हाला हा सेटअप तर मी फ्रीमध्ये शेअर केलेलाच आहे तुमच्यासोबत, तुम्हाला सगळ्यांना हा सेटअप माहिती असेल. तर ह्याचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर तुम्ही पुन्हा बघा व्हिडिओ आणि तो सेटअप समजून घ्या. आता हा झाला सेलिंगचा सेटअप, तसाच उलटा करून बाईंगचा सेटअप. बस हेच जरी पकडलं तरी तुम्हाला प्रॉफिटमध्ये येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. सिम्पल आपला चार्ट ठेवायचा, सिम्पल व्यवस्थित सुटसुटीत चार्टवर आपण काम करायचं, जास्त क्रिटिकलमध्ये घुसायचं नाही. हे पण शिकतोय, ते पण शिकतोय, हे स्ट्रॅटेजी शिकतोय, हे इंडिकेटर लावतोय, काहीही करण्याची गरज नाही. सिम्पल ॲनालिसिस ठेवा, सिम्पल सेटअप ठेवा आणि सिम्पल ट्रेडिंग करा, तरच तुमच्या माइंडवर प्रेशर येणार नाही. नाहीतर मग सगळं क्रिटिकल केलं ना तर तुमच्या माइंडवर प्रेशर येईल आणि तुमची ट्रेडिंग गडबडेल. तर मित्रांनो, मला ह्या व्हिडिओमधून हेच सांगायचं होतं की ॲनालिसिस करताना किंवा कसं आपण चार्टकडे, आपण चार्ट कसा रीडिंग करायला पाहिजे, म्हणजे आपण त्या चार्ट रीडिंगमधून आपल्याला आपला सेटअपवर ट्रेड एक्झिक्यूट किंवा ट्रेड पकडता आलं पाहिजे. आपला उद्देश एकच असणार आहे की आपला दिवस प्रॉफिटमध्ये असला बस, बाकी आपल्याला काय देणगी नाही. तर मित्रांनो, हे तुम्हाला कसं ॲनालिसिस वाटलं किंवा हे स्टेप बाय स्टेप जे सांगितलं तुम्हाला कसं वाटलं, जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि हो, परत मी तुम्हाला रिमाइंड करतो की आपलं टेलिग्राम जॉईन करायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधूनच जॉईन करा, कारण अन्यथा सगळे फेक चॅनल निघालेले आहेत, तिथे तुमची लुबाडणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळं कुठलंही दुसरं आपल्या नावाने जर असेल तर तिथे जाऊन रिपोर्ट करा. त्या अशा ह्या माणसाला ना समजू दे, कारण हे असे लोकांना लुबाडण्यासाठी जे येतात ना त्यांना सोडायचं नाही, डायरेक्ट सरळ रिपोर्ट करायचं. मी इथे तुम्हाला स्क्रीनशॉट लावेन की माझा हे आहे ते डुप्लिकेट नावाने जे चालू केले त्याचे मी स्क्रीनशॉट लावून तुम्ही जाऊ तिथे आणि सरळ रिपोर्ट करा आणि चॅनेलला ओढून टाका. कारण का लोकांची तुमचे आपल्यापैकी कोणाची जर अशी फसवणूक झाली तिथे तर मग आपल्याला ते बरोबर नाही वाटणार. तर मित्रांनो थांबूया इथे, आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला ह्याच्यामध्ये जर काय कन्फ्युजन असेल तर नक्की मला कमेंटमध्ये विचारा किंवा टेलिग्रामवर मेसेज केला तरी चालेल. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.